साऱ्या पोरी गेलात ना, मग माझी काय गरज?
आता चल बाजारी, ये लवकर.
आले बघ मी बेगी बेगी. राजा ग मंदा, हाक मारते की तीनदा, माझ्या दह्या दुधाचा धंदा, माझ्या दह्या दुधाचा धंदा. नवी काष्टी ग घेतले यंदा, अगं नवी काष्टी ग घेतले यंदा, आले नेसून बघ मी औंदा. नवी काष्टी ग घेतले यंदा, आले नेसून बघ मी औंदा.
राजा ग मंदा, हाक मारते की तीनदा, राजा ग मंदा, हाक मारते की तीनदा, माझ्या दया दुधाचा धंदा, माझ्या दया दुधाचा धंदा. नवी काष्टी, नवी काष्टी घेतले यंदा, आले नेसून बघ मी औंदा. नवी काष्टी घेतले यंदा, आले नेसून बघ मी औंदा.
राजा ग मंदा, हाक मारते की तीनदा, राजा ग मंदा, हाक मारते की तीनदा, माझ्या दह्या दुधाचा धंदा, माझ्या दह्या दुधाचा धंदा.
नवी काष्टी, नवी काष्टी घेतले यंदा, आले नेसून बघ मी औंदा. नवी काष्टी घेतले यंदा, आले नेसून बघ मी औंदा.
नवरा पडला तो माझा आजारी, त्याची करीत होते दारी.
त्याची करीत होते दारी, त्याची करीत होते दारी.
आली कानी ती आली अरळी, कशी माझी तिन्ही सावरी.
कशी माझी तिन्ही सावरी, कशी माझी तिन्ही सावरी.
हे बघू बघ चंद माझ्या दुधाचा हंडा, हे बघू चंद माझ्या दुधाचा हंडा, सोबत घेऊन आलो बघ, सोबत घेऊन आलो बघ.
नवी काष्टी, नवी काष्टी घेतले यंदा, आले नेसून बघ मी औंदा. नवी काष्टी घेतले यंदा, आले नेसून बघ मी औंदा.
नवी काष्टी घेतले यंदा, आले नेसून बघ मी औंदा.
अगं बाई बाई दमले ग बाई दमले.
अगं मावशी, तू दमायला गेली कुठे होतीस ग?
अगं तुला काय सांगू, ते आमचे हे आणि मी काजूच्या बागेत गेले होते.
अगं मावशी, तुमचे हे आणि त्याचं नाव तरी सांग बघू.
अगं वेडी राधे, अगं राधे, त्यांचं नाव तुला काय करायचं ग?
अगं मावशी सांग ग.
अगं अगं राधे, मी नाही सांगणार, मला बाई लाज वाटते.
अगं मावशी सांग, आम्हाला तरी ऐकू दे.
अगं ते आमचे हे नाही का मनोहर जोशी, अगं ते आमचे हे.
अगं मावशी, तरी पण तुला एवढा उशीर का झाला यायला?
अगं राधे, अगं राधे, एवढा उशीर म्हणजे काय सांगू, आज इकडे कोर्टात यायचं म्हणून हा नवीन नवीन साडी आणली, पण ब्लाऊज नाही शिवलेला, म्हणून ब्लाऊज शिवायला ते सचिन नेवरेकर आहेत ना, आत्ताच टेलर झाले. हा, त्या सचिन नेवरेकरांकडे गेली, त्यांना म्हटलं अहो माझं ना एवढं ब्लाऊज शिवून द्या. मला बघितल्यावर ते सचिन नेवरेकर भलतेच खुश झाले. मग मला म्हणतात अगं मावशी ये इथं बस. मी बसले. मग त्यांनी टेप आणली, एवढीशी टेप आणली आणि काय इथून माप घेत होते, इथून माप घेत होते, आणि लास्टला आहे ना इथून असा माप घेतला माहितीये ते सचिन नेवरेकर. मी म्हटलं ठीक आहे, आणि कसा तरी माप घेऊन त्यांनी हे ब्लाऊज शिवलं. पण अगं राधे, ते ब्लाऊज आहे ना इथून वरच जाईना, काय माहिती कुठून माप घेतलं होतं, इथून वरच जाईना. मग शेवटी आहे ना कसं तरी छाती अशी आवलून आवलून ते ब्लाऊज घातलं मी, बटणं पण लावली, आणि जरासं काही खोकला आला ना सगळी बटणच उडाली ना हो. मग कसा तरी हा चावेचा ब्लाऊज घालून आहे ना इथपर्यंत आली. आणि तू राधे अर्ध्या रस्त्यात जाऊन मला हाक मारतेस, आधी नाही तुला कळलं हे तुला रस्ता माहिती नाही ते. हा राधे, आता ठीक आहे, आता चल जाऊ बाजारी.
ठीक आहे, चल तर.
चल तर.
दही घ्या दही.
अगं राधे, अगं आपण बाजारी चाललो खरं, पण तुम्ही घेतलं काय नेसलं काय सांगितलं नाही.
अगं मावशी, अगं मावशी, सांगायलाच पाहिजे का?
अगं राधे, नाही सांगशील तर बाजार कसा भरेल?
ठीक आहे, मग सांगते तर. मी घेतले दूध.
मी घेतले तूप.
मी घेतले लोणी.
धन्यवाद रसिक हो, धन्यवाद. आपल्याच मनपसंतीतून आलेलं पारितोषिक पुढील प्रमाणे.